पालकांनो, आपल्या पाल्यांना बाईक चालवायला देताय, पण जरा त्यांच्यावर लक्ष देण्याची गरज आता बनली आहे. दोघा शाळकरी मुलांना कटच्या नादात दुसऱ्या बाईकला पाडून टाकलं आहे. वसईच्या गिरीज रोडवर दोन मोटरसायकलचा हा अपघात CCTVत कैद झाला आहे. गिरीज रोडवरील बदाम थांब्यावर आज सकाळी 9:30च्या सुमारास हा अपघात झाला आहे. भरधाव वेगात जाणाऱ्या शाळकरी मुलांच्या मोटरसायकलने दुसऱ्या मोटरसायकल स्वाराला कट मारून फरार झाले आहेत. या घटनेत बाईकस्वार किरकोळ जखमी झाला आहे. या अपघाताचा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. या रस्त्यावर 2 महिन्यापूर्वीही असाच अपघात झाला होता. एक टेम्पो चालकाने ऍक्टिवावर जाणाऱ्या महिलेचा कट मारून पाडलं होतं. ती महिलाही सुदैवाने वाचली होती. सतत होणाऱ्या अपघातामुळे स्थानिक नागरिकांत आता तीव्र संताप व्यक्त होत आहे.